मिस इंदोर थांब. हा चहा तेजू पिते. चहा तुमच्यासाठी. नकोय मला, प्रेमाने देतोय. घे.
ईश्वरीने चहा बनवलेला असतो स्वतःसाठी आणि अर्णवसाठी तिने कॉफी बनवलेली असते. तेव्हा इथे राकेश येऊन लांबूनच ईश्वरीकडे बघत असतो आणि तिचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की चला, अर्णव सरांसाठी कॉफी बनवली आणि माझ्यासाठी आल्याचा चहा, आता त्यांच्यासाठी मी कॉफी नेऊन देते. तेव्हा इथे आता सविताताई येतात आणि म्हणतात की हे काय ईश्वरी मॅडम, अहो तुम्ही का सरांसाठी कॉफी बनवली, मी बनवली असते ना. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही, आज मी माझ्या हातानेच कॉफी बनवून अर्णव सरांना देणार आहे, म्हणून तर मी त्यांच्यासाठी कॉफी आणि माझ्यासाठी चहा बनवलाय, मी स्वतः त्यांच्यासाठी कॉफी घेऊन जाणार आहे. तेव्हा इथे सविताताई म्हणतात ठीक आहे, पण इथे मामांना सुद्धा चहा हवाय. तेव्हा ईश्वरी म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही, मामांना चहा मी देते, चहा तयारच आहे. तेव्हा ईश्वरीने स्वतःसाठी जो चहा बनवलेला असतो त्यातून ती मामांसाठी सुद्धा चहा घेऊन जाते. तेव्हा इथे राकेश आता तिचं बोलणं पूर्णपणे ऐकतो. राकेश म्हणत असतो की अरे वा, अर्णवसाठी कॉफी बनवले आणि माझ्या इंदोरी जिलेबीसाठी आल्याचा चहा. आणि राकेश खिशातून एक औषध काढतो आणि ते लिक्विड ईश्वरीच्या चहामध्ये मिक्स करतो आणि म्हणत असतो की माझी इंदोरी जिलेबी जेव्हा हा चहा पिईल ना तेव्हा तिला चक्कर येईल आणि एकदा का तिला चक्कर आली की सगळ्यात आधी तिला जाऊन मिठी ही मीच मारेन. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की फक्त माझी इंदोरी जिलेबी एकदा माझी झाली पाहिजे, फक्त एकदा. तेव्हा इकडे राकेश म्हणतो माझ्या इंदोरी जिलेबीला चक्कर आली की फक्त ती आणि मी, आम्ही दोघे जणच. तर इथे राकेशने हा मुद्दामून सगळा प्लॅन केलेला असतो, ईश्वरीला चक्कर यावी आणि जाऊन त्याने तिला पकडावं यासाठी रचलेला हा प्लॅन. तेवढ्यातच तिथे ईश्वरी येते आणि राकेश स्वप्न बघत असतो. तेव्हा ती म्हणत असते की तुम्ही इथे काय करताय? तेव्हा राकेश म्हणतो मी इथे काय करतोय म्हणजे तुझी वाट बघतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते त्याची काही गरज नाहीये, निघा इथून. तेव्हा राकेश म्हणतो माझी इंदोरी जिलेबी, मी तुझ्याजवळ प्रेमाने बोलतो ना, मग तू का माझ्याबरोबर अशी बोलतेस, तुला सुद्धा माझ्याबरोबर नीटच बोलायला हवंय, कळलं का? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते हे बघा गप्प बसा आणि निघा इथून, आत्ताच्या आता चालते वा. तेव्हा राकेश म्हणतो बरं ठीक आहे, जातो मी. आणि तो जात असताना तिला घाबरवतो. तिच्या पुढ्यामध्ये बिस्किटे ठेवलेले असतात, त्याच्यातून एक बिस्किट उचलतो आणि ते खात खात जाऊन तो डायनिंग टेबलवरती बसलेला असतो. ईश्वरीने अर्णवसाठी कॉफी घेतलेली असते एका मगमध्ये आणि स्वतःसाठी कपामध्ये आल्याचा चहा. आणि ती आता राकेशकडे एका बाजूने बघते. राकेशचा हा स्वभाव तिला अजिबात आवडत नसतो, तरी सुद्धा हे सगळं ती अंजलीसाठी सहन करत असते. तेव्हा ती अर्णवसाठी कॉफी घेऊन जात असताना अर्णवच आता खाली आलेला असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते अरे तुम्ही आलात, हे घ्या तुमच्यासाठी कॉफी आणि मी माझ्यासाठी आल्याचा चहा बनवलाय, तुम्ही कॉफी पिऊन सांगा ना कशी झाली, मी पहिल्यांदाच तुमच्यासाठी बनवली आहे ना. माझं कसं आहे, मी जरा गोड जास्त बनवते आणि तुम्हाला तर गोड चालतच नाही, म्हणून तुम्ही जरा पिऊन बघा कशी झाली, जास्त गोड असेल तर मला नक्की सांगा. तेव्हा इथे आता राकेश त्यांच्याकडे बघत असतो. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो मी इंदोर, पण तुला तर माहिती आहे मी कॉफी पितो, पण मी ब्लॅक कॉफी घेतो ना, ही तू तर दुधाची कॉफी बनवली आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणते अरे देवा, मी तर विसरलेच होते, मी तुमच्यासाठी अशी कॉफी बनवली, थांबा तुम्ही मला फक्त पाच मिनिटं द्या, मी तुमच्यासाठी ब्लॅक कॉफी करते.
तेव्हा अर्णव म्हणतो काही हरकत नाही, तू माझ्यासाठी इतक्या प्रेमाने आणि मेहनतीने कॉफी बनवली आहेस ना, आता मी हीच पिणार. तेव्हा ईश्वरी म्हणते खरंच तुम्ही ही कॉफी घ्याल? तेव्हा अर्णव म्हणतो हो घे ना, तू सुद्धा चहा घे. तेव्हा इथे ईश्वरी आता चहा प्यायला जात असते. तेव्हा राकेश त्यांच्याकडे बघत असतो आणि मनातल्या मनात हसत असतो. ईश्वरी चहा प्यायला जाणार, जणू काही राकेश इथे वाट बघत असतो, कधी एकदा ईश्वरी तो चहा पिते या गोष्टीची वाट बघत असतो. तेव्हा अर्णव इथे राकेशकडे बघतो. अर्णवला संशय येतो की याने चहामध्ये काही मिक्स केलेलं नाहीये ना, म्हणजे इथे राकेशला सवय आहे अंजलीच्या दुधाच्या ग्लासमध्ये तिच्या चहामध्ये काही ना काहीतरी मिक्स करायची, तसं याने ईश्वरीच्या चहामध्ये सुद्धा काहीतरी मिक्स केलं असेल असा संशय अर्णवला आल्यानंतर तो राकेशकडे बघतो आणि ईश्वरीला म्हणतो की मी सिंदूर थांब, तो चहा तू पिऊ नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते का सर? तेव्हा अर्णव म्हणतो एक मिनिट, तू माझ्याकडे चहा दे, हा चहा पिणार जीजू, बरोबर की नाही? तेव्हा इथे अर्णव येतो आणि म्हणतो जीजू घ्या, हा चहा तुम्ही प्या. तेव्हा इथे ईश्वरीला आश्चर्य वाटतं की मी माझ्यासाठी बनवलेला चहा अर्णव सर राकेशला का देत आहेत? ते आश्चर्यानेच बघत असते आणि ती विचारते अर्णव सर काय झाले, तुम्ही त्यांना का हा चहा देताय? तेव्हा अर्णव म्हणतो कारण हा चहा जीजू पिणार. तेव्हा राकेश म्हणतो चहा मला नाही नको, मला नको. तेव्हा अर्णव म्हणतो घ्या, प्रेमाने म्हणतोय चहा घे. तेव्हा राकेश म्हणतो मी सुद्धा प्रेमानेच म्हणतोय, मला चहा नकोय, कळलं ना तुला? तेव्हा इथे अर्णव म्हणतो चहा तर तुला घ्यावाच लागेल. तेव्हा ईश्वरी म्हणते अर्णव सर काय काय झाले तुम्ही मला सांगाल का, तुम्ही हा चहा त्यांना का प्यायला सांगताय? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो मी सिंदूर, यांनी तुझ्या चहामध्ये ना नक्कीच काहीतरी मिक्स केलंय, त्याच्याकडे बघूनच मला कळतंय, म्हणून तर हा चहा तो स्वतः पित नाहीये ना. तेव्हा इथे राकेश म्हणतो अरे तुला कळलं का अर्णव? अरे बापरे, म्हणजे तुला आधीच समजलं का या चहामध्ये मी काहीतरी मिक्स केलंय ते? तेव्हा ईश्वरी म्हणत असते अच्छा, म्हणजे मगाशी मी मामांसाठी जेव्हा चहा घेऊन गेले होते तेव्हा यांनी माझ्या चहामध्ये काहीतरी मिक्स केलं, किती नीच माणूस आहे हा. तेव्हा राकेश म्हणतो बघितलं अर्णव, तुझ्यामुळे ईश्वरीला सुद्धा समजलं की मी चहामध्ये काहीतरी टाकले म्हणून. ठीक आहे, काही हरकत नाही, आता तुम्हाला दोघांना एक गोष्ट तरी समजली असेल की तुम्हाला चहा सुद्धा घाबरत प्यावा लागणार आहे, नाहीतर काही होऊ शकतं नाही का? तेव्हा ईश्वरी म्हणते अर्णव सर बघितलं ना किती नीच माणूस आहे हा, याने चहा सुद्धा नाही सोडला माझा, आता काय करायचं आपण, याची हिंमत दिवसेंदिवस खूपच जास्त वाढत चालली आहे. तेव्हा अर्णव म्हणतो मी सिंदूर काही काळजी करू नकोस, मी आहे ना, तुला काही होणार नाहीये, त्याची हिंमत कशी कमी करायची मला बरोबर माहिती आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता नम्रता येते आणि म्हणत असते आई अगं राकेशजींचा फोनच लागत नाहीये, बंद बंद येतोय, मी काही झालं ना तरी सुद्धा त्यांना सतत फोन करत राहणार. तेव्हा सुप्रिया म्हणत असते नमू अगं काय झालं, तू का फोन करतेस त्यांना? तेव्हा नम्रता म्हणत असते आई तुला माहिती नाहीये का राकेशजींनी आपल्याकडून उधार पैसे घेतले, त्यांना पैसे देऊन तू विसरली असशील, पण मी काहीही विसरलेले नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आपले पैसे आहेत ते त्यांच्याकडून मी मागून घेणारच, आपल्याकडे त्या पैशांचं झाड लागलंय नाही ना, काही झालं तरी मी त्यांच्याकडून उधार घेतलेले पैसे परत घेणार म्हणजे घेणार, असं इकडे आता नमू म्हणत असते. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता ते लोक क्लाउड किचन मध्ये जायला निघालेले असतात, पण त्याच्या आधी सुप्रिया इशूला फोन करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव ईश्वरीला म्हणालेला असतो की मला ही कॉफी सुद्धा घ्यायची नाहीये आणि तू हा चहा सुद्धा घेऊ नकोस, एक काम कर. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते मी माझ्यासाठी पुन्हा एकदा आल्याचा चहा बनवते.
तेव्हा अर्णव म्हणतो, फक्त तुझ्यासाठी नाही, दोन कप बनव, माझ्यासाठी सुद्धा आल्याचा चहा बनव, ते सुद्धा आई बनवतात तसं, तुझी आई बनवते ना तसा चहा बनव ना, मला खूप आवडतो त्यांच्या हातचा चहा. ईश्वरी म्हणते ठीक आहे, प्रयत्न करते. तेव्हा ईश्वरी आता आल्याचा चहा बनवत असते. तेवढ्यातच इथे अर्णव येतो आणि त्या चहामध्ये दूध टाकत असतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही शांत बसा बरं, तुम्ही काही करू नका, मला जसा येतो ना तसा मी बनवते. तेवढ्यातच इथे सुप्रियाचा फोन आलेला असतो. ईश्वरी फोन उचलते आणि तिची विचारपूस करणार तेवढ्यातच अर्णव आता चहामध्ये दूध टाकतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर थांबा ना, तुम्ही हे काय केलं तुम्ही, मी सांगितलं होतं ना तुम्ही काही करू नका मी करते म्हणून, पण तुम्ही काही ऐकणार नाही. कुठला पदार्थ असू दे नाहीतर नातं, त्याच्यामध्ये थोडं जरी काही जास्त झालं ना तरी सुद्धा सगळं काही बिघडतं. हे काय केलं तुम्ही, सगळं बिघडवून टाकलं, सगळी वाट लावून टाकलीत तुम्ही. तेव्हा इथे अर्णव आणि ईश्वरी दोघे जण आता थोडंसं भांडतात आणि ते सुप्रिया ऐकते. सुप्रियाला असं वाटतं की दोघांमध्ये भांडण चाललंय. ती म्हणते, ईशू अगं काय चाललंय, ईशू मला सांग ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, आई हे बघ मी जरा कामात आहे, गडबडीत आहे, मी तुला नंतर फोन करते, नंतर मी बोलते. अर्णव सरांनी सगळी गडबडी करून टाकली. तेव्हा इथे फोन ठेवल्यानंतर सुप्रिया मात्र टेन्शन मध्ये येते. ती म्हणते नक्कीच काहीतरी गडबड चालली वाटतं तिथे. नम्रता म्हणते, आई काय झालं? तेव्हा सुप्रिया म्हणते, अगं बघ ना नमू, मी आता ईशूला फोन केला होता, तिच्याजवळ बोलत असताना तिचं आणि अर्णवचं भांडण होत होतं. ती म्हणत होती की सगळीच गडबडी झाली म्हणून. नमू, आपण ईशूचं अर्णव बरोबर लग्न करून खरंच खूप मोठी चूक तर केली नाहीये ना? जयूताई म्हणतात तसं, म्हणजे आपल्याला असं वाटतंय की ईशू खुश आहे तिथे, पण ती जर खुशच नसेल तर, तिला हे लग्न मान्यच नसेल तर मग आपण काय करायचं? जयूताई म्हणतात ते जर खरं झालं तर, आपली ईशू खुश नसेल तर? तेव्हा नमू म्हणते, आई अगं इथे बसून काही होणार नाहीये, तुला जर इतकी काळजी वाटत असेल तर आपण एक काम करूया, आपण चल जाऊया, ईशूला भेटूया, तिथे गेल्यानंतरच आपल्याला कळेल की नक्की काय घडलंय ते. तेव्हा सुप्रिया म्हणते ठीक आहे, बाबांना काही सांगू नकोस, आपण दोघी जणी जाऊया ईशूला भेटायला, तिला भेटल्यानंतरच आपल्याला कळेल की तिथे काय घडलंय ते. तेव्हा इथे सुप्रिया म्हणते ठीक आहे, मी पॉकेट घेऊन येते, आपण लगेचच निघूया. तर इथे ईश्वरीने आता अर्णवसाठी आणि तिच्यासाठी आल्याचा चहा बनवलेला असतो आणि ती चहा आता घेऊन येते. ती म्हणते अर्णव सर हे घ्या, तुमच्यासाठी गरमागरम आल्याचा चहा. आईसारखा झालाय की नाही माहिती नाहीये, पण प्रयत्न तर नक्कीच केले. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की प्रयत्न केलेस ना, माझ्यासाठी तेच खूप आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते सर पण तुम्ही बघितलं ना त्या राकेशची हिंमत खूपच जास्त वाढत चालली, माझ्या चहामध्ये औषध टाकलं त्याने. तेव्हा इथे अर्णव म्हणतो मिस इंदोर तू काळजी करू नको, मी आहे ना, त्याची हिंमत आता होणार नाही पुन्हा असं काहीतरी करायची आणि आपण त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवू. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता मामा आलेले असतात. मामा म्हणतात अगं ईश्वरी चहा किती अप्रतिम झाला होता ग, मला खूपच जास्त आवडला. तेव्हा ईश्वरी मामांना thank you सुद्धा म्हणते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे मामा म्हणत असतात काय झालं, मी तुमच्या प्रायव्हसीमध्ये घुसखोरी केली की काय, म्हणजे माझ्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब झालं का? तेव्हा प्रेक्षकांनो इथे ईश्वरी म्हणत असते मामा जिथे अर्णव सर असतात ना तिथे फक्त त्यांची स्पेस चालू असते, बाकी कुणाचीही नाही. तेव्हा इथे ईश्वरी आता म्हणत असते मामा तुम्हाला खरंच चहा आवडला ना? तेव्हा मामा म्हणतात खूप खूप चहा आवडला मला. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव ईश्वरीला म्हणत असतो मिस इंदोर आता तू जे काही म्हणालीस ते खरोखर म्हणजे सिरियसली म्हणालीस की टोमणा दिलास मला. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता मामा म्हणतात की अरे वा, टिपिकल नवरा बायकोसारखी भांडायला लागलाय ना तुम्ही दोघे जण. ईश्वरी पण हल्ली तू अर्णव बरोबर खूपच जास्त शांतपणे बोलायला लागलीस. तेव्हा अर्णव म्हणतो, मामा अरे काय बोललास तू, मी सुंदर आणि शांतपणे बोलायला लागली, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, मामा बघितलं ना, म्हणजे यांना कौतुक सुद्धा करता येत नाही माझं, याच्यामध्ये सुद्धा मला टोमणे देत आहेत. तेव्हा इथे मामा म्हणतात, एका शहाण्या माणसाने नवरा बायकोमध्ये बोलायचं नसतं, हेच खरं असतं बाबा, मला काही तुम्ही दोघे जण मध्ये घेऊ नका. तेव्हा मामा म्हणत असतात की सुखी संसार जर करायचा असेल ना तर असं बोलायला मामा जाणार. तेवढ्यातच तिथे वल्लरी येते. वल्लरी येते आणि म्हणते, काय सुखी संसाराबद्दल तुम्ही आता यांना सांगणार आहात का? कोण सांगते ते बघा, तुम्ही तुमचा संसार सुखी करण्यासाठी काय केलं ते तुम्ही जरा सांगाल का? तेव्हा इथे वल्लरी येते आणि म्हणत असते, सुखी संसार करणं ही साधी गोष्ट नाहीये, म्हणजे लग्न केलं की लगेच संसार होतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर तेवढी ती गोष्ट सोपी नसते. सुखी संसार आणि लग्न या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत आणि त्या योग्य पद्धतीने झाल्या पाहिजे तरच संसार हा सुखाचा होतो. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणते, मामी असं काही नाहीये, सुखी संसार जर करायचा असेल ना तर नवरा बायको या दोघांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, तर संसार सुखाचा नक्कीच होतो. तेव्हा मामा म्हणतात, बघितलंस वल्लरी, आणि तू जर जरा त्या सुखी संसारामध्ये गोड शब्द टाकलेस ना तर नक्कीच तो संसार सुखाचा होईल, कळलं का वल्लरी? तेव्हा वल्लरी काही बोलत नाही आणि सरळ ती तिथून निघून जाते. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, मामा त्या राकेशची हिंमत खूपच जास्त वाढत चालली आहे, त्याच्यावरती लक्ष ठेवायला लागेल. तेव्हा इथे मामा म्हणतात, ठीक आहे ठेवूया ना लक्ष. तो राकेश आपल्या अंजलीला रुटीन चेकअपसाठी घेऊन चाललाय. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे जाऊ दे, पाटीलला सांग त्यांच्यावरती लक्ष ठेवायला. त्यानंतर प्रेक्षकांनो मामा म्हणतात, ईश्वरी माझ्यासाठी अजून एक कप चहा देशील का? तेव्हा ईश्वरी म्हणते, मामा हा चहा तुम्ही घ्या, माझ्यासाठी मी दुसरा आणते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता आकाश ऑफिसला जायला निघालेला असतो आणि तेवढ्यातच तिथे नमू आणि सुप्रिया दोघी जणी रिक्षामधून येतात. तेव्हा इकडे आकाशला आश्चर्य वाटतं. आकाश म्हणतो, अरे नम्रता काकू तुम्ही इथे, आज तुम्ही सरप्राईजच दिलं. तेव्हा इथे नम्रता म्हणत असते, हो आईला इशूची खूप आठवण येत होती ना, म्हणून आम्ही इशूला भेटायला आलोय, इशू आहे ना? तेव्हा आकाश म्हणतो, हो आहे ना, ईश्वरी आतमध्ये आहे. नम्रता तुला यायला दोन मिनिटं जरी उशीर झाला असता ना तरी सुद्धा आपली भेट झाली नसती, कारण मी ऑफिसला जायला निघाले. तेवढ्यातच इथे नम्रता म्हणते, हो का? आकाश म्हणतो, या या काकू आतमध्ये या. तेव्हा सुप्रिया म्हणते, मला इशूला भेटायचं होतं कारण तिची मला खूप काळजी वाटत होती. तेवढ्यातच इथे ईश्वरी आणि नम्रता दोघी जणी आकाश बरोबर घरामध्ये एंट्री घेतात. तेव्हा आपल्या आईला बघून ईश्वरीला फारच आनंद होतो. ती येते आणि आपल्या आईला मिठी मारते. तेव्हा प्रेक्षकांनो सुप्रिया तरी ते रडायलाच लागते. तेव्हा ईश्वरी म्हणते, आई अगं काय झालं? नमुताई आई आज तुम्ही दोघी जणी सकाळ सकाळी येऊन मला सरप्राईजच दिलं, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा नम्रता म्हणते, ईशू अगं कुठे काय ठीक आहे, सकाळी आई तुझ्या बरोबर फोनवरती बोलली, त्याच्यानंतर आईच्या डोळ्यात पाणी होतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, का आई काय झालं? अगं सकाळी तुझा फोन आला होता ना तेव्हा मी खूप गडबडीत होते, अर्णव सरांसाठी आल्याचा चहा बनवत होते, त्यामुळे नंतर फोन करेन असं म्हणाले, पण मी फोन करायला खरंच विसरले. काय झालं पण तू काय एवढी काळजी करत होतीस? तेव्हा प्रेक्षकांनो इथे नम्रता म्हणते, आकाश सर तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होतोय ना? तेव्हा आकाश म्हणतो, हो माझी महत्वाची मीटिंग आहे, ठीक आहे तुम्ही दोघी जणी बसा, मी सुद्धा निघतो. तेव्हा इथे सुप्रिया म्हणते, ईशू अगं मला किती काळजी वाटत होती, कळते का तुला, न बोलता फोन ठेवून दिलास.
त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता राकेश अंजलीला घेऊन हॉस्पिटलमधून आलेला असतो. तेव्हा राकेश म्हणतो, काय राणी सरकार, हॉस्पिटलपासून घरपर्यंत मी तुम्हाला व्यवस्थित घेऊन आलो ना, माझ्या ड्रायव्हिंगला किती मार्क्स देणार तुम्ही, काही त्रास तर जाणवला नाही? तेव्हा अंजली म्हणते, नाही हो, अजिबात नाही, आणि तुमच्या ड्रायव्हिंगला मी शंभर पैकी शंभर मार्क्स देणार आहे, खूपच छान पद्धतीने घेऊन आलात. तेव्हा इथे राकेश म्हणतो, खरंच हे गाडीने वगैरे फिरण्याचं भाग्य मला अर्णवमुळे लाभतंय ग, म्हणजे बघ ना, नाहीतर माझ्या नशिबात कुठे गाडी वगैरे, पण तो मला गाडी देतो, पैसा देतो, दागदागिने देतो, खरंच म्हणजे अर्णवसारखा मेहुणा भेटायला सुद्धा नशीब लागतं. तेव्हा अंजली म्हणते, हो ना, अहो त्याने कधी भेदभाव केलाय का तुमच्या बरोबर, जे त्याचं आहे ते सगळं त्याने तुम्हाला दिलंय की नाही? तेव्हा राकेश म्हणतो, अगदी बरोबर म्हणालीस तू, जे अर्णवचं आहे ते सगळं माझं आहे. तेव्हा इथे अर्णवसारखा मेहुणा भेटायला खरंच खूप नशीब लागतं, म्हणून तर मी म्हणालो ना. आणि खरं सांगू का अंजली, जेव्हा सोनोग्राफीमध्ये मी आपलं बाळ बघितलं ना तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला. मी असा विचार केला, आपल्या प्रेमाचं प्रतीक किती सुंदर आहे आणि हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालंय. आणि तो अंजलीला thank you म्हणत असतो. तेव्हा अंजली म्हणत असते, खरं सांगू का तुम्हाला, आजच्या सोनोग्राफीसाठी मला तुमच्या बरोबरच जायचं होतं, तुम्ही सुद्धा योग्य वेळेवरती परत आलात, त्याचा मलाही खूप आनंद होतोय. तेव्हा इथे राकेश म्हणतो, बरं राणी सरकार तुम्ही चला, मी आपल्या बॅग्स घेऊन येतो. आणि अंजली पुढे निघून जाते. तेव्हा राकेश म्हणत असतो की राणी सरकार, मला तर परत यायचंच होतं, खरं तर माझीच खूप इच्छा होती परत यायची. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे पुढील भागामध्ये अंजली हॉस्पिटलमधून आलेली असते. तेव्हा सुप्रिया म्हणते, इशू अगं अशा अवस्थेमध्ये अंजली ताईंना एकटीला पाठवलंच हॉस्पिटलला, तू जायचं ना त्यांच्या बरोबर. तेव्हा इथे अंजली म्हणते, नाही नाही मी एकटी गेले नव्हते, राजेश होते ना माझ्या बरोबर. तेव्हा इथे सुप्रिया म्हणते, हो का? तेव्हा अंजली म्हणते, लग्नामध्ये राजेशची आणि तुमची भेटच झाली नाही ना, पण आता काही हरकत नाही, आता राजेश आलेत, त्यांची आणि तुमची मी भेट घडवून देते. त्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरी खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते, ती घाबरते. तिला असं वाटतं की आता राजेश हेच राकेश आहे हे जेव्हा आईला आणि ताईला कळेल तेव्हा काय होईल. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता स्माइली जे फुगे असतात ते घेऊन राकेश हळूवारपणे येत असतो आणि तो तिथे आल्यानंतर त्याच्या समोरच हवे तेवढे फुगे असतात आणि ईश्वरी तर घाबरलेलीच असते. तेवढ्यातच इथे अंजली म्हणत असते, हे बघा काकू, हे आहेत राजेश माझा नवरा. तेव्हा तो आता चेहऱ्यावरती जे फुगे असतात ते बाजूला करतो आणि इथे राकेश अंजलीकडे बघून हसतो आणि सुप्रिया आणि नम्रता यांच्याकडे बघून आता मूर्खासारखा हसत असतो. तेव्हा इथे सुप्रिया आणि नमो दोघी जणी इथे राकेशकडे बघतच राहतात. दोघींच्याही चेहऱ्याचा रंग उडालेला असतो. राकेश आता निर्लज्जासारखा बघून हसत असतो, मात्र ईश्वरी पूर्णपणे घाबरलेली असते.